नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आरंभी बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस म्हणजे ई सी सी डे संदर्भातला प्रोसिडिंग कसा लिहायचं त्या संदर्भातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मला बऱ्याच बऱ्याच ताईंचं कमेंट आलं होतं की ताई प्रोसिडिंगबद्दल व्हिडिओ बनवा म्हणून, आणि त्यासाठी मी सर्वांसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चॅनलवर नवीन असणाऱ्या सर्व ताईंना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश हाच असतो की कुठल्याही नवीन आणि महत्त्वाच्या माहिती संदर्भातले व्हिडिओ बनवले की त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येते. तर चॅनलवर नवीन असणारे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तुमचा एक लाईक मला अशाच प्रकारचे सर्व व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह वाढतो. तर सर्व व्हिडिओ पाहणारे सर्व ताईंना विनंती आहे की व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा. हा जो आहे दर महिन्यात आपण दहा ऑक्टोबर म्हणजे दहा तारखेला, महिन्याच्या प्रत्येक दहा तारखेला हा ई सी सी डे साजरा करायचा असतो. तो म्हणजे अंगणवाडीमध्ये साजरा करायचा असतो आणि हा प्रत्येक ताईने हा प्रोसिडिंग लिहून ठेवायला पाहिजे. एक रजिस्टर करून त्या पेजवरती हे जसं लिहिले तसं प्रत्येक महिन्याचं प्रोसिडिंग व्यवस्थितरित्या लिहून ठेवलं की ते सविस्तर माहिती प्रत्येक महिन्याचं आपल्याला समजत राहील. तर आजच्या या ऑक्टोबर महिन्याचं मला थोडंसं व्हिडिओ बनवायला लेट झाला आणि म्हणून मी बनवायला थोडासा लेट झाला, पण सविस्तर माहिती ऑक्टोबर महिन्याचा जो ई सी सी डे आहे त्या सर्व त्या संदर्भातली सविस्तर आणि संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त ताईंना शेअर करा आणि पाहूया आजच्या व्हिडिओमधली सर्व माहिती काय काय आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस, जे की आपण ई सी सी डे दहा ई सी सी डे म्हणतो. तर हा ऑक्टोबर महिन्याच्या दहा तारखेला साजरा केलेला आहे आणि तो असं प्रोसिडिंग रजिस्टरला लिहून ठेवायचा आहे. तर तो कसं लिहायचं म्हणजे आज दिनांक दहा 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 दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे तुमचं जे गाव आहे त्या गावचं नाव टाकायचं आहे इथे या ठिकाणी मी इथे दिलेलं आहे. या ठिकाणी तुमचं गावचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या गावातील अंगणवाडी क्रमांक टाकायचा आहे तुमचं जे आहे ते, आणि या अंगणवाडी केंद्रातून आरंभी बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस हा कार्यक्रम घेण्यात आला व कार्यक्रमामध्ये घेतलेले उपक्रम खालीलप्रमाणे थोडक्यात मांडणी केलेली आहे. तर तो अशा प्रकारे तुम्हाला आखून घ्यायचा आहे. इथे विषय अनुक्रमांक, विषय आणि इतिवृत्त असं आखून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एक नंबरला आहे मागील इतिवृत्तावरून जे गेल्या महिन्यातल्या ई सी सी डेला घेतलेला आहे त्याची थोडक्यात उजळणी करून घ्यायचं आहे. मागील महिन्याचे कार्यक्रमाची थोडक्यात उजळणी करण्यात आले. तर पुढं आहे दोन नंबरला आहे आरंभ. या महिन्यातला जो विषय आहे तो आहे की आरंभ नवचेतना पालक मेळावा, जे झिरो ते तीन वर्ष वयोगटाच्या बालकांसाठी, त्यांच्या पालकांसाठी आहे.
तर काय आहे विषय पाहूया. प्रथम पहिल्या स्टॉलवर आलेल्या पालकांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर नाव नोंदणी करून सेल्फी काढून पालकांचं पुढील प्रत्येक स्टॉलला भेट देण्यास सांगण्यात आले. तर अशा प्रकारे लिहायचं आहे. नंतर सत्रास आवश्यक चार्ट, साहित्य चार्ट आधीच करून तयार करून निमंत्रित यादीतील सत्रांची वेळ, स्थळ, दिनांक पालकांना आधीच सांगून ठेवली होती. मग किशोरवयीन मुली मुले, युवक मंडळ, शिक्षक संस्था, बचत गट इत्यादी सर्वांचा सहभाग घेतला. त्यानंतर आहे पालक मेळाव्यासाठी लागणारे साहित्य, भित्तीपत्रिका, विविध स्टॉलसाठी भविष्याचे झाड, फळांच्या आकाराच्या चिठ्ठ्या, पाळण्यावरचे झुंबर, खेळघरातील साहित्य, आरसा, मायेचा घाससाठी चित्र, पोषण आहार काय खावे व काय खाऊ नये याचे स्टॉल, साहित्य, सेल्फी पॉईंट इत्यादी साहित्य. तर पुढं आहे वयोगटानुसार उपक्रम साहित्य, आकाराचे कार्ड, रंगाचे कार्ड, घरातील वाटी, चमचा, परिसरातील वस्तू, खडे, पाने पाने, फुले इत्यादी सर्व साहित्य. तर दोन नंबरला आहे चार्ट, भित्तीपत्रिका, मेंदूचे जाळे, खेळ आकार, पोषण खेळ, आहार व पोषण चार्ट, माता बाल म्हणजे माता बाल संगोपन कार्ड, लसीकरण तक्ता, वृद्धी संनियंत्रण तक्ता इत्यादी जे साहित्य आहे ते. त्यानंतर पुढे दिलेलं आहे झिरो ते तीन वर्ष वयोगटा झिरो ते तीन वयोगटानुसार चार्ट लावण्यात आले. सेविका मदतनीस प्रत्येक स्टॉलवर थांबले. पालकांना स्टॉलवर खेळांमध्ये सहभाग करून घेऊन आवश्यक ती माहिती देऊन मेळाव्यातील काही स्टॉलची माहिती दिली. तर ती स्टॉलची माहिती कशी दिली, कुठले कुठले स्टॉल होते आणि त्याची माहिती कशी दिली ते पाहूया. तर एक नंबरचं स्टॉल आहे भविष्याचं झाड. प्रत्येक पालकांना फळाच्या आकाराचे चिठ्ठ्या देऊन भविष्यातील तुमचे मूल कसे असावे अभिप्राय लिहून फळावर फळझाडावर चिकटवण्यास सांगितले. तर बालकांचे हजार दिवस महत्त्वाचे असतात. शरीराच्या वाढीसोबत मेंदूची वाढ झपाट्याने होते. योग्य आहार, कृती, खेळ घेतला तर भविष्यात बाळ हुशार, निरोगी राहील. तर पुढचा स्टॉल आहे मायेचा घास. दोन नंबरचा स्टॉल आहे तो मायेचा घास, जे की संवेदनशील पालकत्व लावून पालकांना थोड्यात थोड्या अंतराने तोंडाच्या आकारामध्ये चेंडू टाकले, मोठा असल्यास बाहेर पडेल. म्हणजे थोड संवेदनशील संवेदनशील पालकत्व म्हणजे पालकांना थोड्या अंतरावर असं चित्र लावून त्या अंतराच्या थोड्या अंतराने पालकांच्या हातात चेंडू दिले आणि ते चेंडू बा त्या चित्राच्या तोंडाच्या आकारात टाकण्यास सांगितले. तर तो चेंडू मोठा असल्यास बाहेर पडेल आणि लहान असल्यास पटकन आत जाईल. तर बालकांना मोबाईल दाखवू नये, संवाद साधत गरजेनुसार खाऊ घालावे.
तर पुढील आहे तीन नंबरचा स्टॉल आहे आरसा समोर मी कसा दिसतो. तर कागदाच्या टोप्या, घडी, चष्मे बालकांना लावून आरशासमोर बा बघण्यास पालकांना देखील उपक्रमामध्ये भाग घेण्यात आले घेतले. तर बालके मजेत आपण कसा दिसतो याचा निखळ आनंद घेत होते. तर पुढील स्टॉल आहे विकासकृती, विविध विकासकृती, घडीकाम म्हणजे कुठलेही कागदांची घडी करणे, कपड्यांची घडी घालणे, याचे म्हणजे घडीकाम, कपड्यांची घडी घालून आता सूक्ष्म घडी घालून सूक्ष्म स्नायूंचा विकास होतो. तर पुढील स्टॉल आहे खेळघर बाहुलीघर. मुले खेळातून शिकतात, मुले खेळा मनसोक्त खेळतात, मुले इच्छेप्रमाणे खेळतात, मोठ्यांचे अनुकरण करतात मुले, यातून भावनिक विकास होतो, त्याने सामाजिक विकास होतो. आणि पुढील आहे सहा नंबरचा स्टॉल आहे जे की पौष्टिक आहार काय खावावे आणि काय खाऊ नये, दोन प्रकारचं आहे, जे खा काय खावे आणि काय खाऊ नये असं आहे. आणि जे की पुरेसा पौष्टिक आहार बाळाची वाढ आणि विकास होतो. जे पुरेसे पौष्टिक आहार असते त्याच्याने बाळाचं काय होतो, वाढ आणि विकास होतो. आणि त्याने प्रथिनयुक्त डाळी, कडधान्ये, दुधाचे पदार्थ, अंडी, मांसाहारी यातून नवीन पेशी तयार होतात, शरीराची झीज भरून निघते. तर हे पुरेसे पौष्टिक आहार. आणि त्यातले काय आहे तर ऊर्जावर्धक आहार जे की कार्बोदके, स्निग्ध पदार्थ, उदाहरणार्थ काय असते गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, बटाटा, तेल इत्यादी. आणि संरक्षणात्मक आहार म्हणजे जीवनसत्व आणि क्षार, खनिजे व उदाहरणार्थ फळे, भाज्या, पले पालेभाज्या, फळभाज्या इत्यादी. याने रोगप्रतिकार शक्ती वाढते. याप्रमाणे सर्व चार्ट्स पालकांना वजन, उंची, लसीकरण, मेंदूची वाढ, माता बाल संरक्षण कार्ड इत्यादीची माहिती देऊन नवचेतना पालक मेळाव्यात सहभाग झाल्याबद्दल अभिनंदन करून आभार मानून पालकांचे अभिप्राय नोंदवून घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आले. तर अशा प्रकारे आपण जे पालक मेळावा घेतलेला आहे, आयोजित करण्यात आलेला आहे अंगणवाडीमध्ये. तर अशा प्रकारे पालक मेळावा, आरंभ नवचेतना पालक मेळावा हा जो दहा तारखेला ऑक्टोबरमध्ये दहा तारखेला जो कार्यक्रम घ्यायचा होता ए सी सी डेचा, तो घेऊन त्याची प्रोसिडिंग कसं लिहायचं, रजिस्टरला कसं आखून कसं लिहायचा, त्या संदर्भातली माहिती, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, जेणे की सर्वांचं असं प्रोसिडिंग लिहून ठेवायला जमेल सर्वांना. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर केल्यानंतर सर्वांनी लाईक करा. व्हिडिओ पाहणारे सर्वांना रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की नक्की व्हिडिओला लाईक करा. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.